गोविंदा.
हाय फ्रेंड्स, आता बघा चिऊ इथे आली बासरच्या इथे गोदावरी नदीला आणि तिची खूप इच्छा होती की तिला बोटिंग करायची. पहा आता ही गोदावरी माता दर्शनासाठी खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि ही गोदावरी रिव्हर आणि तिला बोटिंग करायची आहे. आता तिचे सर्व फ्रेंड्स बोटिंग करून आले आणि त्यामुळे तिची पण इच्छा होती की तिला बोटिंग करायची आहे आणि त्याच्यामुळे हे पहा मूर्ती पहा किती सुंदर आहे. खूप छान अशी मूर्ती आकर्षक आहे. आणि चला आता चिऊला बोटिंग करायची, त्याच्यामुळं चिऊ तर आधीच पोहोचली. घाई आहे खूप तिला जाण्याची. हे पहा चिऊ कुठे जायचं? बोटमध्ये. बापरे.
जरा लवकर आलो असतं तर तू बोट भेटलं.
हे पहा.